Hello hello friend, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे उडदाच्या डाळीचं वरण करून दाखवणार आहे. डाळ चांगली भाजून घेतली न तेल टाकता. ह्याला ह्याच्यात हे हरभऱ्याची डाळ टाकायची. मी रात्री शिजवली होती, ते दोन चमचे ठेवलेली आहे, भाजून शिजवली होती. हे कांदा आहे, हे लोणी आहे माझ्याकडे शिल्लक होतं, ते लोणी मी वरणामध्ये टाकणार आहे. आता हे पेस्ट आहे, ह्याच्यामध्ये खोबरं आणि लसूण टाकलं आहे. तुम्ही कोथिंबीर कढीपाला टाकू शकता, माझ्याकडे आवडत नाही थोडा उग्र वास म्हणून मी वरून टाकते. आणि हे टोमॅटो, कोथिंबीर. आता हे चांगली धुवायची, ह्याच्यामध्ये ही डाळ मिक्स करायची, थोडासा सोडा लावायचा किंचित, डाळ चांगली शिजावी. आणि परत हे चांगली दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून शिजायला ठेवायची. हो का, ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकली, थोडं तेल टाकलं आणि टोमॅटो टाकले. आता शिजायला ठेवते मी. शिजल्यानंतर ह्याला कांदा लसूण टाकून फोडणी द्यायचं. हे बघा, वरण चांगलं शिजून आलेलं, छान शिजलं. ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेले. आता ह्याला घोटणीने घोटायचं चांगलं रवीने आणि परत ह्याच्या फोडणीमध्ये टाकायचं. आता हे का फोडणीसाठी इथं बडीशेप घेतली, जिरे घेतले, मोहरी घेतली. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये बडीशेप, जिरे, मोहरी टाकली. जिरे, मोहरी, बडीशेप चांगली तडतडून आली. आता ह्याच्यामध्ये कांदे टाकते आणि थोडी वेळाने हिंग टाकते. हिंग जळून जातं कांदे भाजूस तर, म्हणून हिंग मागून टाकायचं. जिरे सुद्धा मागून टाकले तर चालते बरं का कांदा भाजल्यावर. आता बघा, ते कांदा भाजायला इंडक्शन बंद करते. आता ह्याच्यामध्ये ना मी कढीपाला टाकते, थोडं मीठ टाकते, म्हणजे कांदे मऊ चांगले भाजते तर निबर होत नाही आणि करपत नाही. मीठ टाकलंय मी ह्या चमच्यानं अर्धा चमचा, वरण माझं कमी आहे, आपल्या आपल्या आवडीप्रमाणे मीठ टाक. कांदे चांगले भाजले की पेस्ट आणि टोमॅटो टाकायचे. पेस्ट टाकायची, टोमॅटो वरणामध्ये टाकले होते शिजताना. कांदे चांगले भाजायले, खोबऱ्याची आणि लसणाची पेस्ट टाकायची.
वरणाला कांदा चांगला भाजू द्या, टेस्ट येते त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकते मी. हे का मिरची टाकली, थोडी टाकते, माझ्याकडे थोडी खाते. हळद वरणामध्ये टाकली म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडीच टाकली तुम्हाला दाखवण्यासाठी. हे काळा मसाला टाकला, काळा मसाला टाकला की वरण टेस्टी होते. आता हे हलवून घेते. आपण मीठ अगोदर कांद्यामध्ये टाकलं होतं. हे का वरण छान तयार झाले. ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकलं, थोड्या काळ्या मिरीचं पावडर टाकले आणि थोडी साखर टाकली. आता हे चांगलं उकळतंय, उकळलं की सर्व करा. माझं जर हे उडदाच्या डाळीपासून आणि हरभऱ्याच्या डाळीपासून तयार केलेलं वरण तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझं हे वरण कसं वाटलं. आरोग्यासाठी खूप हितकारक आहे बरं का, आणि थंडीच्या दिवसात तर खूप चांगलं आहे हे, त्वचेसाठी, डोळ्यासाठी, हाडासाठी, म्हणून हे वरण करून अवश्य खावं बरं का. धन्यवाद.